अहिल्यानगरात शिक्षण विश्वात खळबळ, दोन महत्त्वाचे ग्रंथाचे थेट प्रकाशन. अहिल्यानगरात आज शिक्षण क्षेत्राला हादरवणारा ऐतिहासिक क्षण घडला. कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त कुलगुरू आणि शिक्षण आणि विकास या दोन महत्त्वपूर्ण ग्रंथाचे प्रकाशन पद्मविभूषण शरदचंद्र पवार यांच्या हस्ते सहकार सभागृहात पार पडले. प्राध्यापक गणेश भगत संपादित कुलगुरू हा गणराज प्रकाशनचा दोनशे एकवा ग्रंथ ठरला असून देशभरातील एकशे पन्नास मान्यवरांच्या लेखातून डॉक्टर निमसे यांच्या जीवनकार्याचा भावस्पर्शी वेध घेतलेला आहे. कार्यक्रमात कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे अध्यक्षस्थानी होते, तर खासदार निलेश लंके, पद्मश्री पोपट पवार, डॉक्टर जब्बार बगदात यांच्यासह एकूण वीस आजी माजी कुलगुरूंची उपस्थिती उत्साहात नोंदवली गेली. प्रास्ताविक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर आणि आभार मुकेश मुळे यांनी मानले. या दोन ग्रंथाच्या प्रकाशनाने शहरात नवी ऊर्जा सुरू झाली असून या ग्रंथांमधील नेमकी कोणती तथ्ये आता शिक्षण विश्वात नवा वळण देणार?
विद्यापीठांचे प्रमुख, संसदेचे आमचे सहकारी श्री त्यांचे अन्य सहकारी बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा जवाहरलाल नेहरू यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. हे काही अधिक सांगण्याची गरज नाही, पण आधुनिक भारताची उभारणी करणं स्वातंत्र्याच्या नंतर याच्यामध्ये नेहरूंचं योगदान हे मोठं होतं. आणि नेहरू आणि अहमदनगर याचं एक वेगळं नातं होतं. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक ही मुंबईमध्ये होती, ऑगस्ट क्रांती मैदानावर. आणि ब्रिटिश सरकारने महात्मा गांधींना अरेस्ट केलं आणि पुण्यामध्ये आणलं. आणि काँग्रेसची जी सगळी वर्किंग कमिटी होती ती अरेस्ट केली आणि अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये, त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू होते.
परंतु एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात राहणार, नेहरूंच्याकडून या ठिकाणी केली गेली आणि ती म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे हा जवाहरलाल नेहरूंनी लिहिला. त्याचं संपूर्ण लिखाण हे अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये झालेलं होतं आणि त्यामुळं हा चौदा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आनंद आहे की हाच दिवस सर्जेराव निमसे यांचा जन्मदिवस. हे ग्रस्त शेतकरी कुटुंबातले. Nagar जिल्हा आणि विशेषतः नगरचा दक्षिण भाग हा एकेकाळी अतिशय अडचणीचा हा भाग होता. दुष्काळ हा पातळीला पुजलेला असायचा, पण कर्तृत्व दाखवणारी अनेक माणसं या भागातून पुढे आली आणि समाजाची त्यांनी सेवा करत आहे. सहजच मी आठवत होतो की के भापकर एकेकाळी या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी केलं. हिराबाई भापकर त्यांनी एकेकाळी नेतृत्व केलं या ठिकाणी. त्याच्यानंतर ॲडव्होकेट आसफ हाजी माजी खासदार त्यांनी नेतृत्व केलं. ते या सगळ्या दक्षिणेचे.
मानपत्राचं वाचन करतो. मानपत्राचं वाचन करत असताना एक विनंती आहे, संपूर्ण मानपत्र न वाचता त्या मानपत्राचा सारांश मी आपल्याला वाचतो आहे. संपूर्ण मानपत्र आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती, गणित माजी विद्यार्थी संघ, New Arts Commerce and Science College Ahilyanagar, Amrit Mahotsav कृतज्ञता सोहळा मानपत्र. माननीय कुलगुरू डॉक्टर सर्जेराव भाऊराव निमसे तथा बापू, आपण Nagar तालुक्याचं भूषण असून आपण ज्ञान संस्कृतीचे उपासक आहात. आपण आयुष्यभर ज्ञानदान व विद्याप्रसाराचं कार्य केलं आहे. आपल्या व्रतस्थ आणि बहुआयामी आयुष्यात अनेकांना प्रेरणा देण्याचं सामर्थ्य आहे. आपल्या उत्तुंग कार्याद्वारे समाज समृद्ध बनविण्यासाठी अविरतपणे प्रयत्नशील आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपण गणित विषयाचे गाढे अभ्यासक, संशोधक, शिक्षण तज्ज्ञ आहात. आपण शिक्षण, संशोधन, साहित्य, प्रशासन, सामाजिक, कृषी क्षेत्रातील तपश्चर्येस वाहून घेऊन अनुभवामृताची सरोवरे शैक्षणिक अभ्यासकांच्या विहारासाठी खुली करून देणारे आपल्या प्रसन्न मनस्क ज्ञानभक्ती आनंदमग्नतेला अभिवादन करून आपणास आपल्या अमृत महोत्सवाच्या वतीनिमित्तानं हा गौरव करून कृतज्ञता व्यक्त करताना आम्ही आत्मगौरव अनुभवित आहोत. आपण आचार्य, प्राचार्य, कुलगुरू म्हणून गौरवास्पद कार्य केले आहे. आपण गणित संशोधन क्षेत्रात विद्या निष्णात होऊन उत्तुंग कार्य केले आहे. आपण चार तपाहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात गुणात्मक संख्यात्मक वाढीसाठी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अव्याहतपणे कार्यरत राहिलात. आपल्या बहुविध कार्यामुळे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या नावलौकिकात भर पडली आहे. आपण शिक्षक, प्राध्यापक, संशोधकांसाठी हक्काचं विचारपीठ, अनुभवाचं ज्ञानपीठ आहात. आपण आजवर अनेकविध पदं भूषवली व प्रभावीपणे कार्य केलं आहे. अशा अनेक पदांवर कार्य पदांवर आपण देशभर प्रभावीपणे कार्य करून आदर्श निर्माण केला आहे. आपल्या कार्याचा बुलंद आवाज आज अखंड भारतवर्षात निनादत आहे. नगर तालुक्यातील जिद्दी व झुंजार ही ऐतिहासिक आणि शैक्षणिक ओळख उजळ करणारं समर्थ नेतृत्व ही आपली सार्थ ओळख आहे. आजवर आपण तब्बल चव्वेचाळीस वर्ष गणित विषयाचं अध्यापन कार्य करून सोळा विद्यार्थ्यांना विद्यावाचस्पतीसाठी मार्गदर्शन केलं. आजवर आपली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये अनेक संशोधनं प्रकाशित झाली आहेत. त्याचबरोबर आजवर आपण एकोणतीस देशांना भेटी देऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शैक्षणिक अभ्यास दौरे केले आहेत. तसेच गणित आणि आदी विषयावर आपली एकूण तेरा पुस्तके प्रकाशित झाली असून आपले सामाजिक आर्थिक विषयांवरील लेखन प्रकाशित झाले आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषद, दीक्षांत समारंभ, सार्वजनिक सभांमध्ये आपण आमंत्रित वक्ते म्हणून प्रभावीपणे आपले विचार मांडले आहेत. याचबरोबर सामाजिक प्रश्नाचं उच्चाटन शिक्षणामधून झालं पाहिजे या भूमिकेचे आपण पुरस्कर्ते आहात. तुमच्या बाबतीत आम्हाला आवर्जून म्हणावं लागेल की कर्तृत्वाचा बडेजाव तुम्ही कधी दाखवला नाही. मेहनत, सचोटी, चांगुलपणा ही तुमच्या जीवनाची तत्व, याच बळावर तुम्ही पुढे पुढे जात आहात. प्रगती आणि यश याचं अतूट नातं तुमच्या जीवनात सदैव जोडलेलं राहो. सुखाचा, समाधानाचा आनंदही तुमच्या जीवनात भरभरून राहो. आज आपण वयाची अमृत महोत्सवी वाटचाल करत आहात. आपल्या सेवापूर्तीनंतर आपण आपल्या गावी शेतीत अनेकविध प्रयोग केले आहेत. आपल्या या तपस्वी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, संशोधन, प्रशासन, साहित्य, कृषी ध्यास पर्वाचा सन्मान करण्यासाठी आणि आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुलगुरू हा गौरव ग्रंथ प्रकाशित करून आपला सानंद गौरव करत आहोत. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, अहिल्यानगर. डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती आणि गणित माजी विद्यार्थी संघ, अहिल्यानगर. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.